धैर्यशील माने यांच्या प्रचारार्थ केंद्रिय मंत्री नितिन गडकरी यांची हुपरी येथे जाहिर सभा. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी, जनसुराज्य पक्षी, ताराराणी पक्ष, आर पी I, मनसे, रासप, रयत क्रांती महायुतीचे उमेदवार माननीय श्री धैर्यशील दादा माने यांच्या प्रचारार्थ हुपरी येथे हुतात्मा स्मारक मैदानावर जंगी जाहीर सभा आयोजित केली आहे. शुक्रवार दिनांक तीन मे दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता सभा होणार आहे. सभेचे मुख्य वक्ते के देशाचे केंद्रीय मंत्री माननीय नामदार नितिनजी गडकरी येणार आहेत. कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार हसनजी मुश्रीफ, खासदार धनंजय महाडिक, आमदार प्रकाशअण्णा आवाडे, आमदार विजय विनयरावजी कोरे सावकर, माजी आमदार सुरेशराव हळवणकर, माजी आमदार अमल महाडिक, शौमिका महाडिक, उमेदवार धैर्यशील दादा माने उपस्थित राहणार आहेत. या सभेसाठी हातकणंगले तालुक्यातून व परिसरातून मोठ्या संख्येने लोक, महायुतीचे कार्यकर्ते उपस्थित राहणार आहेत. देशातील प्रमुख पाच नेत्यांमध्ये गडकरीचं स्थान आहे. त्यांचा विचार ऐकण्यासाठी परिसरातील नागरिक उत्सुक आहेत. या सभेचे संयोजक भाजपा व जनसुराज्य नेते दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने बापू, ताराराणी पक्षाचे नेते राहुलजी आवाडे, भाजपा ज्येष्ठ नेते महावीर अण्णा गाट, शिवसेना नेते मुरलीधर जाधव, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष शिरीष देसाई, आर पी I नेते मंगलराव माळगे, शिवसेना तालुका अध्यक्ष अजित सुतार, मनसे तालुका अध्यक्ष दौलतराव पाटील, नगरसेवक नितीन गायकवाड, सूरज बेडगे, संचालक जवाहर श्री अमहर पाटील, भाजपा तालुका अध्यक्ष अमरसिंह पाटील, नगरसेवक रफिक मुल्ला, जयकुमार माळगे, कुमार नाझरे, रेंधळचे सरपंच विजय माळी, भाजपा सरचिटणीस नितीन पाटील, भाजपा जिल्हा चटणीस चिटणीस सचिन मेथे, भाजपा शहर अध्यक्ष सुभाष कागले, किरण भिवटे, शिवाजी सादळे, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष मोहन वायंगडे, जवाहरचे संचालक सूरज बेडगे, राजेंद्र पाटील, वीरकुमार शेंदुरे, आवाडे बँकेचे संचालक गोगा बांदार, राणोजी पुजारी, भाजपा युवा मोर्चा तालुका अध्यक्ष अप्पा माने, विजयकुमार स्वामी, शाहू गायकवाड, नेताजी निकम, सुहास जाधव, रामदास मेहतर यांसह प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी शहाबुद्दीन घुडुबाई, हुपरी.